जयसिंगपूर येथे लिंगायत वधूवर पालक मेळावा, वधूवर मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. जयसिंगपूर असोसिएशन हॉल येथे लिंगायत वधूवर पालक मेळावा रविवारी 29 तारखेला संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये 130 पेक्षा जास्त वर, 33 पेक्षा जास्त वधू यांनी सहभाग घेतला होता.
या मेळाव्यासाठी 500 रुपये वर्गणी फी लावलेली होती. त्यामध्ये 2 ते 3 लोकांना भोजनाची व्यवस्थाही केली होती. वधू किंवा वर बरोबर असलेले पालक यांच्यासाठी म्हणून भोजनाची व्यवस्था केली होती. आणि त्याच 500 रुपयेमध्ये जेवढ्या वधूवरांनी या मेळाव्यामध्ये सहभाग घेतला त्यांचे परिचय पुस्तक त्यांना दिले जाणार आहे. म्हणजेच 500 रुपयेमध्ये एवढी सगळी सोय केल्यामुळे या मेळाव्याला भरपूर प्रतिसाद मिळाला. दुपारी 3 वाजेपर्यंत हा मेळावा सुरू होता. मेळाव्यातील संयोजकांनी व्यवस्थित नियोजन केलं होतं. तसेच मेळाव्यामध्ये सर्व समाजातील नेते आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या हिरारीने सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी संतोष बिडवे, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.